सरळ कर सरळ, रेस नको करू, रेस नको करू. काय नाही तर काहीतरी खालखोल राहते सरांची. जबरदस्त. काय करतोय भाऊ हे? विहीर किती भरलेली. उकाळ्या रायडर बोलते इसको. यांचा स्पेशल अकाउंट आहे युट्यूबवर, नक्की सबस्क्राईब करा.
हो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आपली बघा वेल्डिंग तुटलेली आहे, वेल्डिंग करायला जायचं आपल्याला जोगमोडीला. तर आता आम्ही चाललोय भाग्या मामा आणि मी वेल्डिंग करण्यासाठी. भाग्या मामा ट्रॅक्टर चालवत आहे, खतरनाक ड्रायव्हर आहेत आपले ते, जबरदस्त. मंडळी आम्ही जोगमोडीवरून रिटर्न निघालो कारण सगळे वेल्डिंगचे दुकानं बंद होते. आपल्याला नांगर सोडलेलं आपण गावामध्ये, कारण ती वेल्डिंग तुटली होती ना. जोगमोडीला गेलो होतो पण तिथं पण काय झाली नाही वेल्डिंग, तर डायरेक्ट आपण पिकअप घेऊन जाऊ राहिलो नाशिकला. आणि जे काम आहे ना बाकीचं ते करायचं आहे. तर चला बाकीचं दाखवतो तुम्हाला आता नांगर कसं आम्ही पिकअपमध्ये भरतो ते. चलो. पिकअपमध्ये नाही का काल तूस आणलं होतं, तर त्याची घाण बाकी आहे आणि आपल्याला नांगर टाकायचं नाशिकला न्यायची. तर आता मी हे झाडतो थोडा वेळ. पूर्ण झाडायची रे.
हो.
आता आपण निघालोय गावामध्ये नांगर टाकायचं पिकअप मध्ये. तर चलो अजून पोरांना फोन केलाय, नांगर जड आहे ना, तर 7-8 पोर लागतील. बघूया आता काय होतं. पोहोचलो इथं, काल नांगर सोडलं होतं आणि साहिल भाऊ आहे तर एकटेच उचलणारच साहिल हाताने नांगर पिकअप मध्ये टाकायचे. बा ही वेल्डिंग तुटलेली आहे एवढी, तर आता वेल्डिंग करायची, मग डायरेक्ट स्पेशल आपण नाशिकलाच नेणार आहे पिकअप मध्ये टाकून. बघूया आपल्याला ताकद लागते का उचलायला.
तू नाही इकडून नाही, तिकडून जा, तिकडून नाही.
काय करायचं, हा भाग तिकडे नाही का,
हा इथं घेतला नाही, वर डायरेक्ट फक्त असं.
असं करायचं.
हा तिकडून जा, तिकडून.
साहिलला कमी ताकद लावा.
तुमच्या दोघांकडून लावा आमच्या.
बस बस
नाही नाही, सरकवून घ्या ना आपण. का हो?
सरकव ना, सरकव ना.
हो सरकवता येईल ना आपल्याला.
हा, उकडं आहे.
हा
ताडपत्री काढ पाहिजे कसं होतं.
होटल कोपऱ्याला आहे, हॉटेल कोपऱ्याला आहे. वर ठेव ना वर.
नाही, ते जमणार नाही, थोडाच लागत.
आम्ही तिथे साधी घाटण मारले रे, साधी घाटण आहे बाय, तिथे खोटं.
पाय काढ तिकडून गेली तू. पाय काढ सर साईडला.
एक जण वर चढा ना, एक जण.
इकडून आपण लगेच.
सोडूनच घे, थांब एक मिनिट.
सोडूनच घ्या त्या अडचण करायला तर.
जसा तुम्हाला पका थांब थांब थांब.
मी एक वरती सोडणार.
तुझी हिसक नाही येत. साधी माझा आहे.
देव वर टाकू.
भाऊ आलेलं आहे गाडी धुवून आता इथं. उकाळा उकाळा रायडर बोलते इसको. यांचा स्पेशल अकाउंट आहे युट्यूबवर, नक्की सबस्क्राईब करा. आता काय नाव होत भाऊ? हा. चलो, नांगर भरून झाले आता आमचं, निघणार आहे आता थोड्या वेळाने. नांगर आम्ही पिकअप मध्ये भरून ठेवलं होतं आणि दादांचे नाशिकला जाणार होते वेल्डिंग करण्यासाठी. मॅडमला सोडायचंय तिरडा भाटावरती, मॅडमला जायचंय पेठला. मॅडमला म्हटलं बाईकवर जाण्यापेक्षा ट्रॅक्टरवर जावे. ट्रॅक्टर चालू झालं मॅडम.
इथं बसून ट्रॅक्टर चालवते.
नको, राहू दे, अजून आपल्याला जगायचंय. सर्व कामं आमची आटपून झाली, मग आम्ही वर्गणी गोळा करण्यासाठी गावामध्ये आलोय आता.
काय राहिला? आहे नाही ए चेतन, पेटी उचलून दिला, पेटी लिहा वेड्या.
मनापासून काय देशी ते.
150 रुपया देगा.
हा, रस्त्यात तर रस्त्यात गाडी आली जरा साईडला मित्रांनो. झोपले.
अरे नाही ना, उडव, थांबा ना. टेक्नॉलॉजी.
फुटाणे.
आता फुटाणे घेतले आहे त्याचा युट्यूब हे आहे बरं काय, इकडे पाहून घेते मी.
प्रमोशन.
जाऊन घ्या तिकडे. हा, म्हणजे
बस, धन्यवाद. दे ना.
घरभर व फुटाणं.
मंडळी, आपल्याला आता मोटर लावायची आहे, त्याच्यामुळं मी आता ट्रॅक्टर घेऊन चाललोय विहिरीकडे. आता मोटरमध्ये विहिरीमध्ये किती पाणी आहे ना ते तुम्हाला दाखवतो. पूर्ण विहीर भरून गेली, कट्टेच्या कट्टे वरती भरून गेली. मंडळी, बघू शकता विहीर किती भरलेली आहे, त्याच्या कट्ट्याच्या साईडने डायरेक्ट इकडून भरून गेली. वर्गणी जमा झाली मित्रांनो. आता आम्ही सर्व कामाचं नियोजन करणार आहे, म्हणजे काय कुठं घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी सर्व आम्ही एकत्र येऊन बसलेलो आहे आता. तर नियोजन झाल्यावर बघूया, जायचं आहे पेठला. मॅडम पेठवरून आलेले आहेत आता, बघा कसा अवतार करून आले.
तर जाऊया घरी. झाली मग अशी वर्गणी गोळा करून पोरांची, बाकीचे राहिले ते संध्याकाळी जाऊया. आता जाऊया मॅडमला घेऊन घरी.
फिर से एक बार ट्रॅक्टर की सवारी.
चल बस. आमच्या मॅडमची का नाही फार इच्छा होती ट्रॅक्टर चालवायची, म्हणे मला ट्रॅक्टर चालवायला चालवायला द्या, चालवायला द्या. म्हटलं घे आता, बसवलंय. घे ना जोरात, एवढं हळू काय, जास्त जोरात नको घेऊ. आणि टर्नवरती हळू घे जरा, इकडं दाब. ही व्हिडिओ जर आईने पाहिली तर लय भांडणार आहे मला. मॅडम कसं टर्न मारताय बघूया. अरे वा, सरळ कर सरळ, रेस नको करू, रेस नको करू. नाही म्हणता म्हणता मॅडमनी लय पुढंपर्यंत ट्रॅक्टर आणलंय. एकच गिअर दिलाय टाकून, लो गिअरवरती ठेवलाय. येते हळूहळू आता मागून. तिला मग सांगितलं, म्हटलं ट्रॅक्टर थांबवतं, फुल एक्सिलेटर दिला ना डायरेक्ट पुढं, पण गिअर लो होता त्यामुळं टेन्शन नाही. काय हो हळू, फुल रेस करू राहिले मॅडम.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए ना.
देवा.
तर मंडळी आपण त्या दिवशी वेल्डिंगला दिलं होतं नांगर नाशिकला, हा पा, तर वेल्डिंग करून आणलेली आहे छान असं. तर आता आपल्याला हे रस्त्यातच नांगर काढून ठेवलं होतं पिकअपमधून, तर आता परत जोडून एक साईडला ठेवायचं आहे. आणि नाही का इथली नळी पण लीक झाली आपली डिझेलची, तर आणावं लागणार आहे दुसरी. आणि आपले सर बा काय करू राहिले, काय नाही तर काहीतरी खालखोल राहते सरांची जबरदस्त. काय करतोय भाऊ हे मॉडिफिकेशन आहे बा. हे सीट कशाचं खोललं तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. भाई डायरेक्ट लांबपर्यंत गाड्या खोलायचा मोठा झाला आता, मोठा पण मोठेपणी पण गाड्या खोलू राहिला. पिकअपची डायरेक्ट सीट काढून ठेवलं आता. आता पाहू काय करतोय ते. तर भावांचं सीट बसवायचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता टेप फिट करताय, म्हणजे साऊंड फिट करू राहिले. तर मंडळी तुमच्या पण भावाला असे गाडी वगैरे खोलून किंवा काय रिपेअर करून, म्हणजे पूर्ण खालखोल करून रिपेअर करायची सवय आहे का? तर असेल तर नक्की सांगा. तर चला आज व्हिडिओ आपण इथंच समाप्त करूया. चलो बाय.